कलेक्टर, माझं काय म्हणणं आहे, हा आमच्या सणसरमधला, आता तिथं आपण बघितलं ते बाकीच्या गावात जाणार, हा मेन एंट्री आहे. तर तिथं एक केला, अरे जरा बाजूला कुठे चिटकायला येतात, जरा लांब व्हा ना. तर तिथं एक केला. माझं काय म्हणणं आहे की इथं जरा सोयीचं, इथं लगेचच रोड आहे लोकांना, कारण इथून इतक्या लांब जायचं, तिथून वळून पुन्हा यायचं, त्यापेक्षा एक इथं अंडरपास, हो, अंडरपास करता येईल. अहो, आता आहे तसा. त्या एकामध्ये
ऑलरेडी गेलेली ना. गाळे बिळे सगळे.
अहो, कारखान्याचा तर त्याचा संबंध नाही बाबा. शेरपुलाच्या पलीकडचा घ्यायचाच आहे, कारखान्याच्या जवळचा घ्यायचाच आहे. आता आमच्या सरकारला इथं एकच केलेला आहे, तर त्याला जोडून करायचा का इथं करायचा? इथं केला तर गावातल्या
बाजार असतो दादा इथे.
हा?
बाजार.
गिरा नदीला पण पाणी आहे, काही प्रमाणात करा नदीला पण पाणी आहे. तुम्ही मीडियाच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी बघितलं, सगळ्या ओढ्यांना भरपूर पाणी आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जे जी गावं आत्तापर्यंत कव्हर केलेली आहेत किंवा जी जी शेतं खराब झालेली आहेत आमच्या शेतकऱ्यांची, काही ठिकाणी कांदा देखील कनेरीमध्ये तुम्ही बघितलं असेल, एका माझ्या शेतकऱ्यांनी कांदा काढलेला आहे, तो पण भिजला आहे. अशा सगळ्याचे पंचनामे करण्याच्या बद्दल सकाळपासून सुरुवात झाली. इकडं सोनगावपासून सुरुवात केली, सोनगावचे पंचनामे, ढेकळवाडी, ढेकळवाडी काटेवाडी, असं इथं पण पंचनामे सुरू केलेले आहेत इंदापूर तालुक्यात. इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी दत्तामामा तिकडनं पाहत येतात आणि मी, कलेक्टर, आम्ही सगळेजण इकडनं पाहत चाललेलो आहे आणि लोकांशी पण बोलतो. आता इथं पण सणसरचे आमचे सरपंच आहेत, मगाशी काटेवाडीचे सरपंच होते, मग त्याच्या आधी ढेकळवाडीचे सरपंच होते, कनेरीचे सरपंच होते, गावकरी पण भेटत आहेत. वेगवेगळ्या सहकार्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे. ते पाणी शिरलेले असल्यामुळं त्यांचे पण पंचनामे करायला सांगितलेले आहेत. काल मी आणि आमचे मुख्यमंत्री बरोबरच मी त्यांना नागपूरपर्यंत सोडलं आणि मी नागपूरहून पुण्याला आलो. त्यावेळेस आम्ही विमानातनं पण ज्यावेळेस टेक ऑफ व्हायच्या आधी फोन चालू होते त्यावेळेस आणि लँडिंग झाल्यावर पण तेही बोलत होते, मी पण बोलत होतो कलेक्टरशी, प्रांताशी, त्यांनी पण काही सूचना दिल्या. मला तर अनेक वर्षाचा या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे, त्यांनाही आहे आणि अशा पद्धतीनं आम्ही या सगळ्या बाबी करतोय. जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, परंतु त्याच्यात जेवढं काही सहकार्य पुन्हा आमच्या बळीराजाला, शेतकऱ्याला उभं करण्याकरता, त्याचबरोबर आमच्या मागासवर्गीय समाजाची घरं ही पण मोठ्या प्रमाणावर पाण्यामध्ये गेलेली आहेत. काही ठिकाणी अतिक्रमण झालंय, काही ठिकाणी चाऱ्यांमध्ये पण अतिक्रमण झालंय, तर तिथं पण काही सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि त्यालाही पण निधी देण्याच्याबद्दल मी आणि कलेक्टरने ठरवलेलं आहे. PWDला ते काम करायला लावलेलं आहे. साधारण आता लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही कोणी चाऱ्यांच्यामध्ये अतिक्रमण करू नका. जेवढी काही राज्य सरकारच्या मालकीची चारी असेल त्याच्यामध्ये दुतर्फा दोन्ही बाजूला शेतकऱ्यांना जायला यायला तर रस्त्याची नितांत गरज असते, त्याही आम्ही बघतोय. आता येताना कारखान्यावर पण आम्ही थांबलो होतो. कारखान्याला पण सबवे वगैरे अधिक ॲडिशनलच्या करण्याची गरज आहे आणि तिथंही काही सूचना आमच्या या संसदच्या सरपंचांनी केल्या, सरपंचांच्या इतर आमच्या संसदच्या इतर कार्यकर्त्यांनी केल्या. त्या पद्धतीनं सध्या लाईट बंद आहे, परत ते सगळेजण म्हणतात लाईट चालू करा. जिथं अधिकाऱ्यांना म्हणजे आता बारामती परिमंडळाचे चीफ इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह बारामतीतच असतात, त्यांनाही सांगितलं. ते म्हणले की दादा, जिथं शॉर्ट सर्किट होणार नाही, जिथं ट्रान्सफॉर्मर.